नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंक गणित प्रश्न 41 ते 60, संख्या आणि संख्या पद्धती, स्वाध्याय 1.7. प्रश्न पहिला, 8 6 1 2 हे अंक असलेली लहानात लहान 5 अंकी संख्या पुढीलपैकी कोणती? 5 अंकी संख्या लहानात लहान करायची आहे म्हणजे लहान अंक रिपीट करावा लागेल, म्हणजे 1 2 वेळा येईल आणि लहानात लहान बनवायची आहे म्हणजे 1 पासून सुरुवात होईल. 1 1 2 6 8, पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, 2 हा अंक 1 ते 100 ह्या संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागेल? 2 हा 20 वेळा लिहावा लागतो, पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती? 16 17, 71 73, 23 29, 68 69. जोडमूळ संख्या म्हणजे दोन्हीही मूळ संख्या पाहिजेत आणि लागोपाठ येणाऱ्या एकाच्या फरकाने म्हणजेच 71 आणि 73 याच्यामध्येच लागोपाठ येणाऱ्या आणि एकाच्याच फरकाने आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, 5चा वर्ग आणि 30चा वर्ग या दोन्ही संख्येचा गुणाकार आहे. 5चा वर्ग 25 आणि 30चा वर्ग 900. 900 गुणिला 25, 25 नम 225 आणि हे 2 0 म्हणजे 22,500. पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा, चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये कोणता अंक आहे? 6 1 2 8. 1 हा अंक चौरसमध्ये नाही, 2 हा अंक फक्त वर्तुळात आहे, 4 हा अंक चौरस आणि वर्तुळात आहे आणि 6 हा एकच अंक असा आहे की जो वर्तुळातही आहे, त्रिकोणातही आहे आणि चौरसमध्येही आहे.
म्हणून पर्याय क्रमांक ए 6. प्रश्न सहावा, एक्स, वाय, झेड आणि टी या संख्यांमध्ये वापरलेला कमाल अंक 5 आहे व तो प्रत्येक संख्येत एकदाच वापरलेला आहे. बाकीचे अंक ज्ञात नाही. संख्या अशा दिल्या आहे. एक्स बरोबर शतकच्या जागेवर 5 आहे, वायमध्ये हजारच्या जागेवर 5 आहे, झेडमध्ये दशकच्या जागेवर आणि टीमध्ये एककच्या जागेवर. एक्स, वाय, झेड आणि टी यामधील कमाल संख्या आहे. कमाल म्हणजे मोठ्यात मोठी आणि पाचच अंक सगळ्यात मोठा आहे आणि 5 शतकच्या ठिकाणी असणारा म्हणजे वाय. वाय बरोबर 5 आणि 3 फुल्या, म्हणजेच पर्याय क्रमांक बी, 5वर 3 अंक, ही संख्या मोठी असेल. प्रश्न सातवा, 5 0 1 2 6 हे अंक एक एकदा येऊन घेऊन बनणारी 5 अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? लहानात लहान संख्या बनताना छोट्यापासून सुरुवात करायची, पण 0 असल्यामुळे 1 0 असं घ्यावं लागेल. 1 0 2 5 6, 1 0 2 5 6 पर्याय बी आहे, पण विषम संख्या विचारली आहे म्हणून शेवटच्या 2 अंकांची अदलाबदल, म्हणजेच पर्याय क्रमांक ए 10,265. प्रश्न आठवा, पुढील बेरजेमध्ये गायब असलेला अंक शोधून काढा. एकच अंक आहे सगळीकडे, मग 6च्या खाली काय असलं की 1 येते. 6च्या खाली 5 घेतले तर 6 आणि 5 11, 1 येतो. मग वर 5 घेतला तर 5 आणि 9, इथे 6च्या खाली 5 घेतले तर 6 आणि 5 11, मग इथे हातचा आला 1, कॅरी 1 आला. मग इथे 5 घेतले तर 9 1 10 आणि 5 15चे 5, म्हणजे 6 आणि 2 8 आणि 1 9, 7 आणि 8 15चे 5, हातचा आला 1 आणि 6 आणि 1 7 आणि 12 येण्यासाठी इथे पुन्हा 5, म्हणजे सगळीकडे 5 अंक येईल. म्हणजे सगळीकडे 5 अंक झाला तर ती बेरीज पूर्ण होते. म्हणजेच पर्याय क्रमांक डी 5. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.